आम्ही ज्या सरकारला निवडून देतो हा त्या सरकारचा अपमान नाही आहे, आमच्या मताचा अपमान आहे. त्यामुळे जोपर्यंत राहुल गांधी अशा प्रकारे संवैधानिक संस्थांचा अपमान करतील तोपर्यंत काँग्रेसची हालत हीच होईल. आज आपण बघा, एकीकडे आरजेडीची तर हालत खराब झालीच आहे, पण काँग्रेसची हालत त्याहीपेक्षा खराब आहे. काँग्रेस MIM पेक्षाही खाली गेली आहे आणि एकत्रित कम्युनिस्ट पक्षांच्या ज्या जागा आलेल्या आहेत त्याहीपेक्षा काँग्रेस खाली गेलेली आहे. मला असं वाटतं की काँग्रेसच्या बिहारच्या इतिहासातला सर्वात कमी स्कोअर त्या ठिकाणी आलेला आहे. राहुल गांधींनी तिथे वोट चोरीचा मुद्दा चालवला, त्याच्यावर त्यांनी यात्रा काढली, त्यांनी नदीत उड्या टाकून बघितल्या, डान्स करून बघितला, पण लोकांचा विश्वास हा मोदीजींवर आणि नितीश कुमारांवरच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी जोपर्यंत काँग्रेस पार्टी आणि त्यांच्यासोबतचे पक्ष हे त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करणार नाहीत तोपर्यंत ते निवडून येऊ शकत नाहीत.
भाऊ, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला, भाऊ, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला तर त्या ठिकाणी,
बिहारमध्ये जातीच्या वरती मतदान होतं असं बोललं जायचं, पण पहिल्यांदाच विकासाच्या मुद्द्यावरती मतदान होताना पाहायला मिळालं. बिहारमध्ये जातीच्या वरती मतदान होतं असं बोललं जायचं, पण पहिल्यांदाच असं दिसलंय की विकासाचा मुद्दा, जातीचा मुद्दा मागे पडताना पाहायला मिळाला.
मला असं वाटतं की सगळे मुद्दे बाजूला पडलेले आहेत आणि विकास आणि सुशासन हाच मुद्दा या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा ठरलेला आहे. मोदीजी, नितीशजी आणि NDA हाच प्रमुख मुद्दा ठरला आणि त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे.
भाऊ, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचार केला तिथे पण तुमच्या जागा निवडून आलेल्या आहेत. जेव्हा प्रचार केला होता तेव्हा चित्र काय होतं, वाटलं होतं का एवढा निकाल लागेल?
हे निश्चितपणे हे लक्षात येत होतं की खूप चांगल्या परिस्थितीमध्ये NDA आहे, कारण बिहारमध्ये मागच्या निवडणुकीत मी स्वतः प्रभारी होतो आणि त्यावेळेस काही प्रमाणात जी काही अँटी इन्कम्बन्सी दिसत होती ती यावेळी कुठेही दिसली नाही. उलट एक प्रो इन्कम्बन्सी दिसून पडत होती. आपल्यापैकी काही पत्रकार मला बिहारमध्ये भेटले होते, त्यांनाही मी त्यावेळेस हे सांगितलं होतं की मला मागच्या वेळेस अँटी इन्कम्बन्सी काही प्रमाणात दिसत होती, पण यावेळेस प्रो इन्कम्बन्सी दिसते आहे आणि अक्षरशः त्या प्रो इन्कम्बन्सीचाच आज रिझल्ट आहे. अर्थात आमच्यापैकी म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे वाटत होतं की 160च्या आपण पुढे जाऊ, पण त्याच्याही कितीतरी पुढे आम्ही गेलो.
सर, ज्ञानेश कुमार म्हणतात, ज्ञानेश कुमार काँग्रेसचा आरोप आहे की ज्या
सर, तुम्ही दिल्लीत आलात.
विजय ज्ञानेश.
पद्धतीने जे कमिशनर आहेत, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमारची ही रणनीती आहे, त्यांचं कमिशनचं.
काँग्रेस म्हणतंय की हा ज्ञानेश कुमारांचा विजय आहे, भाजपचा विजय आहे.
मी पुन्हा सांगतो, जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत यांचं पतनच होत राहील. हे इतके खोटारडे लोक आहेत, यांना या मुद्द्यावर 3-3 वेळा कोर्टात गेले, हे कोर्टामध्ये हारले. त्यानंतर इलेक्शन कमिशनने चॅलेंज दिला काँग्रेसला, चॅलेंज की तुम्ही जे म्हणताय ते येऊन या ठिकाणी तुम्ही प्रूव्ह करून दाखवा. गेले देखील नाही, कारण त्यांनाही माहिती आहे की ते हवेत बोलतायत. हवेत बोलून तुम्ही एकदा कन्फ्युजन तयार करू शकता. लोकसभेच्या वेळी त्यांनी फेक नरेटिव्ह तयार केला, पण फेक नरेटिव्हवर प्रत्येक वेळी विजय मिळत नाही. फेक नरेटिव्ह जसा संपतो तसं लोकांना सत्य समजतं. काँग्रेसचा फेक नरेटिव्ह संपलाय हे जर त्यांना समजलं नाही तर बिहारपेक्षा वाईट स्थिती ही त्यांची भविष्यात होत राहील.
बिहारचा मुख्यमंत्री कोण असेल?
सर, तुम्ही दिल्लीत आलात. हा,
नितीश कुमार हेच मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री कोण असेल?
असं आहे की नितीश कुमारजींच्या नेतृत्वात ही निवडणूक झाली आहे. आता मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे आमचे शीर्षस्थ नेते मोदीजी असतील, नितीशजी असतील, हे सगळे मिळून निर्णय करतील. त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार मला नाही. म्हणजे अगदी स्पष्ट आहे की नितीशजींच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका केल्या आहेत. वेळोवेळी अमित शहाजींनी अतिशय स्पष्टपणे सगळी भूमिका मांडली आहे. त्यामुळे त्यानुसार जे काही निर्णय आहेत ते होतील. या संदर्भात कुठलंही कमेंट करण्याचा आमचा अधिकार नसतो. आमच्या पार्लमेंटरी बोर्डाचा किंवा आमच्या शीर्षस्थ नेत्यांचा तो अधिकार आहे.
तुम्ही दिल्लीत आलात राम सुतार यांना.
अहो, महिला वोट बँक, महिला महिला वोट बँकचा काय त्याच्यामध्ये काय परिणाम राहिला?
नाही सर, ज्या पद्धतीने राज्यामध्ये लाडली बहीण चालली, त्याच धर्तीवरती लाडली बहीण चालली का तिथे
आणि दुसरं की याचा स्थानिक स्वराज्य संस्थेवर परिणाम होणार का?
हा
बिहारमध्ये?
मला असं वाटतं की बिहारमध्ये निश्चितपणे पहिलेही दरवेळी बिहारमध्ये महिलांनी आमच्या NDA ला वोट दिलेला आहे. मोदीजींवर, नितीशजींवर महिलांचं विशेष प्रेम आहे आणि याही वेळी ते झालेलं आहे. पण आपण बघा, केवळ महिला नाही तर युवांनी देखील भरभरून मतदान दिलं आहे. लोक म्हणायचे महिला देतील पण युवा देणार नाहीत. आता युवांनी जे मतदान केलेलं आहे त्यातनं हे लक्षात घ्या की सगळ्यांना त्या ठिकाणी NDAच हवी होती आणि म्हणून NDAच त्या ठिकाणी जिंकली आहे.
सर, तुम्ही दिल्लीत आलात. एक मिनिट, तुम्ही दिल्लीत आलात, राम सुतारांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार हे देण्यासाठी तुम्ही नेमकं आलात.
निगेटिव्ह प्रचार कुठेतरी.
निश्चितपणे आपण महाराष्ट्र भूषण जो महाराष्ट्राचा सर्वोच्च पुरस्कार आहे तो जे काही आपले ज्युरी होते त्यांनी राम सुतार जे अतिशय ज्येष्ठ अशा प्रकारचे शिल्पकार, मूर्तिकार, आर्टिस्ट आहेत, देशभरामध्ये त्यांच्या एवढ्या मूर्ती कोणीच आजपर्यंत तयार केलेल्या नाहीत. आयकॉनिक अशा सगळ्या शिल्पांमध्ये त्यांचाच हात आहे. 100 वर्ष त्यांनी वयाचे पूर्ण केलेले आहेत आणि म्हणूनच त्यांना महाराष्ट्र भूषण घोषित झाल्यानंतर आज आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहोत, आम्ही दिल्लीमध्ये आलेलो आहोत आणि लवकरच आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार आहोत.
बिहार में एनडीए को लैंडस्लाइड विक्ट्री मिली है.
एक राज्यातला
आपकी चाणक्य नीति वहां भी काम कर गई. आपने जहाँ जहाँ कैंपेन किया, वो सारी सीट्स बीजेपी जीती.
कि मैं सबसे पहले बिहार भारतीय जनता पार्टी और बिहार एनडीए गठबंधन को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. ये जो हमारी जीत हुई है, ये बिहार की जनता का मोदी जी पर विश्वास है, नीतीश जी पर विश्वास है और विशेष रूप से हमारे गृह मंत्री अमित शाह जी ने जिस प्रकार से इस सारे कैंपेन को शेप दिया, ये उसका विजय है. मैं विशेष रूप से बिहार में जब गया था तब भी मैंने कहा था कि बिहार के मन में मोदी जी है और मोदी जी के मन में बिहार है, इसलिए बिहार में एक अच्छा विजय हमको मिलेगा और उसी प्रकार का एक लैंडस्लाइड जिसको कह सकते हैं, इस प्रकार का विजय हमको मिला है. बिहार में सारे तबकों ने जातिगत व्यवस्थाओं को तोड़कर, चाहे वो महिलाएं हो, चाहे वो युवा हो, चाहे वो हमारे पिछड़े हो, चाहे अति पिछड़े हो, चाहे दलित हो, सभी ने हमारे एनडीए को वोट दिया है और एक बहुत बड़ा मैंडेट एनडीए को मिला है. साथ साथ बिहार ने एक सीख भी महागठबंधन को और विशेष रूप से कांग्रेस को दी है. कांग्रेस की हालत ऐसी हुई है कि एमआईएम की भी सीटें कांग्रेस से ज्यादा है और सारी कम्युनिस्ट पार्टियों की मिलाकर भी सीटें कांग्रेस से ज्यादा है. तो एक प्रकार से लोगों ने कांग्रेस को यह कहा है कि आप लगातार संवैधानिक संस्थाओं का अपमान करेंगे, भारत के संविधान ने निर्माण किया, चाहे वो कोर्ट हो, चाहे वो इलेक्शन कमीशन हो, चाहे वो आरबीआई हो, चाहे कोई भी संस्था हो, हर संस्था का आप अपमान करोगे और अलग अलग राज्यों में लोगों ने जो मैंडेट दिया है उस मैंडेट का अपमान करोगे तो हम कांग्रेस को वोट नहीं देंगे. कांग्रेस का पतन होगा, कांग्रेस मट्टी पलित होगी. बिहार में कांग्रेस मट्टी पलित हुई है, क्योंकि इससे दूसरा शब्द ही नहीं दिखाई पड़ता. कांग्रेस के इतिहास में इतने कम वोट और इतने कम सीटें बिहार में उनको कभी भी नहीं मिली. तो एक प्रकार से उनका जो कैंपेन है उस कैंपेन को करारा जवाब मिल चुका है. इसके बावजूद अगर वो नहीं सुधरेंगे तो अभी मिट्टी पलित हुए हैं, धीरे धीरे मिट्टी हो जाएगी.
एक राज्यातला एक वेगळा प्रश्न आहे, राज्यातला एक वेगळा
लेकिन सर, कांग्रेस कहता है कि इतना बड़ा नंबर आना मतलब वही वोट चोरी का प्रूफ है, यही दिखा रहा है इतना बड़ा.
देखिए, मैं तो ये कहता हूं कि वो मूर्ख ही हो सकता है कि जो अपनी गलतियों से सुधरता नहीं है. बार बार, एक बार गलती करने वाले को मूर्ख नहीं कहा जाता, लेकिन बार बार गलती करने वाले को मूर्ख कहा जाता है. उनको ने फेक नैरेटिव लोकसभा के समय चलकर दिखाया, कुछ प्रमाण में यशस्वी भी हुए, लेकिन फेक नैरेटिव पर राजनीति नहीं चलती. सीधे उनका नैरेटिव बस्ट हुआ, उनका नैरेटिव बिल्कुल हार गया और असली नैरेटिव जब लोगों तक पहुंचा तो लोगों ने उनको नकारना शुरू किया. आज भी इस बात को अगर नहीं मानेंगे तो मट्टी ही बन जाएंगे.
याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर होणार
एक राज्यातला वेगळा प्रश्न आहे, बिबट्यांचा मोठा हिंसाचार राज्यात वाढलेला आहे.
नाशिकमध्ये आज बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे.
आम्ही त्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू केलेली आहे. वन विभागाने बिबटे पकडण्याची कारवाई देखील केलेली आहे. जवळपास 20 बिबटे त्या ठिकाणी पकडण्याची कारवाई जवळपास काही प्रमाणात झाली आहे, काही प्रमाणात अंतिम टप्प्यामध्ये आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा प्रकोप आहे तिथे ज्या ज्या उपाययोजना करता येतील त्या करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये या बिबट्यांच्या संदर्भात एक जी काही आम्ही त्या ठिकाणी पॉलिसी तयार केली आहे त्या माध्यमातून लोकांना दिलासा देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर बिहारचं इम्पॅक्ट दिसणार का?
नाही, आम्हाला खरं म्हणजे काय आहे की निश्चितपणे आमचं आणि आमच्या वोटरचं मॉरल त्याच्यामुळे वाढेल. पण मी तुम्हाला एक सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकांचा मूड बनलेला आहे आणि आमची जी महायुती आहे त्या महायुतीला विजय मिळणार आहे.
चिन्ह मारलं होतं, मोठ्या प्रमाणात मतदार वगळले होते, खोटे मतदार वाढवले होते आणि जी SIR जी झालेली जी प्रक्रिया होती त्या प्रक्रियेच्या संदर्भात देखील खूप मोठे आक्षेप होते. मागच्या लोकसभेच्या पूर्ण अधिवेशनामध्ये SIRचा मुद्दा घेऊन आम्ही भांडलो, मात्र निवडणूक आयोगाने आणि सत्ताधाऱ्यांनी टसका मस त्या जागचे हल्ले नाहीत. हा एक सुप्रीम कोर्टातही त्या ठिकाणी प्रकरण गेल्यानंतर कोर्टाचाही निर्णय आला नाही, मात्र कोर्टामध्ये एकंदरीत निवडणूक आयोगाचे वाबाडे, वोट चोरीचे वाबाडे निघलेले आहेत. या पार्श्वभूमीवर बिहारच्या निवडणुका ज्या संपन्न झाल्या त्यामध्ये वोट चोरी निश्चित स्वरूपाची ही झालेली आहे आणि वोट चोरीच्या व्यतिरिक्त काय काय त्यांनी केलं, कोणते कोणते मुद्दे होते, हे मुद्दे लवकरच आपल्या सगळ्यांच्या समोर आणण्याचं काम आम्ही जरूर त्या ठिकाणी करू. आणि 10,000 रुपये हा लाडक्या बहीण योजनेच्या सारखी योजना देणं याचाही फायदा त्यांना निश्चित कुठेतरी झाला असेल. सत्तेत असताना काहीही करायचं नाही, बिहारमधले रोजगार वाढवायचे नाही, बिहारचा विकास करायचा नाही, बिहारमधलं पलायन थांबवायचं नाही, बिहारच्या शाळा ज्या आहेत त्या बिहारच्या त्या पण चांगल्या करायच्या नाही, शिक्षणाकडे लक्ष द्यायचं नाही आणि निवडणूक आल्यानंतर एक रकमी कुठेतरी पैसे द्यायचे. ही भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात केलेली मध्य प्रदेशची कित्ता आहे, हा त्यांनी त्या ठिकाणी गिरवलेला असावा. कारण बिहारच्या मध्ये दारिद्र्य रेषेखालचं प्रमाण सर्वाधिक आहे आणि तिथल्या बिहारच्या दरडोई उत्पन्न प्रति कुटुंबाचं हे 10,000 आहे. आता एक वर्षाचं उत्पन्न जे आहे हे एकाच दिवशी हे जर दिला जात असेल तर त्या स्वरूपामध्ये त्याचा प्रभाव होणं हे देखील स्वाभाविक आहे. मात्र या संदर्भात मूळ जो पार्श्वभूमी आहे ती वोट चोरीची आहे.
सर, आपण बघतो अंबादास दानवे यांनी एक महत्वाची टीका काँग्रेसवरती केलेली आहे. काँग्रेसनं मोठ्या चुका केल्यानं त्यांना हा पराभव स्वीकारावा लागला. त्यांनी या पराभवातनं शिकावं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाची उमेदवार ठरेल अशा पद्धतीची परिस्थिती आता आपल्याला पाहायला मिळते, असं त्यांनी एक मोठं विधान केलं.
बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात 1.25 वर्षापूर्वी झालेल्या निकालाचा संदर्भ देऊन बोलणं हे उचित नाही आणि या संदर्भात महाराष्ट्रामध्ये इंडिया अलायन्स म्हणून आम्ही लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणूक.
सर, दुसरा एक प्रश्न असा होता की पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहतो की बिहारच्या या एकूण निकालाचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती काही परिणाम होऊ शकतो का? आणि जर तो परिणाम झाला तर काँग्रेस त्या सगळ्या परिणामांना कसं सामोरं जाईल?
महाराष्ट्राची एकंदरीत पार्श्वभूमी आणि बिहारच्या पार्श्वभूमीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याला संतांची एक भूमी म्हणून ओळखलं जातं, एक वारकरी संप्रदायाचं योगदान आहे, संतांची भूमी आपली आहे. तर शिवशाहू फुले आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज हा एकंदरीत आपला असणारा हा सामाजिक वसा आहे आणि त्यानुसार आपला समाज मन, समाज भान हे तयार झालेले आहे. बिहारमध्ये जाती अस्मिता, नरसंहार या गोष्टी स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून चालत असणारी त्यांची एक पार्श्वभूमी आहे. ओबीसी समाजाने जानवं घातलं पाहिजे यासाठी आंदोलन झालेले आहे. त्यांनी जानवं घालू नये म्हणून अडवण्याची देखील तिथे रक्तरंजित एक इतिहास त्यांचा आहे. तर जेपींच्या काळात जानवं तोडा हा देखील एक तिथला संघर्ष आहे आणि जाती जातीतला तिथला जो काही वर्गीकरण आणि ध्रुवीकरण आहे ती एक त्यांची असणारी पार्श्वभूमी आहे. महाराष्ट्राची एक पार्श्वभूमी आहे. महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीचा आणि त्याच्यात कुठेही साम्य नसल्यामुळे बिहारच्या कुठच्याही म्हणजे आम्ही निवडून आलो असतो तरी किंवा आता या पार्श्वभूमीवर दोन्ही ठिकाणचे निकाल आणि हे वेगवेगळे राहतील आणि बिहारचा कुठलाही प्रभाव हा महाराष्ट्राच्या समाजकारणावर आणि राजकारणावर होणार नाही असा मला विश्वास आहे.
सर, नगर परिषद आणि नगरपालिकेच्या
मतचोरीचा मुद्दा काँग्रेसने वारंवार लावून धरला होता, मात्र तो फार काही बिहारमध्ये चाललेला पाहायला मिळत नाही. गर्दी दिसली मात्र मतांमध्ये असं करून पाहायला मिळत नाही.
मतचोरीचाच मुद्दा हा बिहारमध्ये चाललेला आहे आणि ज्ञानेश कुमारांचंही अभिनंदन या निमित्ताने करावं वाटतं. त्यामुळे मतचोरी ही एकंदरीत सगळ्यांना मिळत असणारी खबर आणि एकंदरीत जो एक्झिट पोल पासून तर सर्वजण बोलत असताना तो सगळं पोल ठरवून कुठल्या कुठे जे आकडे गेलेले आहेत, तर आता याच्यामध्ये हा रडीचा डाव नाही, मात्र ईव्हीएमनी ईव्हीएमचं काम केलं. हा निवडणूक आयोगावर आक्षेप जो होता हा आता पक्का चिटकलेला आहे, एवढं मात्र खरं.
सर, नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, मात्र आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या नवीन वर्षामध्ये होतील असं एक म्हटलं जात आहे.
निवडणूक आयोगाच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या निवडणुका संपन्न होत आहे. निवडणूक आयोगाने जर त्यांच्या पद्धतीने चालायचं म्हटलं तर या निवडणुकाच लागल्या नसत्या. त्यामुळे 31 जानेवारीच्या आत सगळं संपवा असा जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे त्यानुसार जातात का वेळ वाढवून घेतात हे बघणं आता औचित्याचं ठरेल. मात्र आम्ही निवडणुका कधी झाल्या तरी आम्ही त्या निवडणुका लढण्याच्या अनुषंगाने तयार आहोत.
या निवडणुकीच्या निकालानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ढोल बडवले.
आता ढोल बडवण्याची त्यांना संधी मिळाली. आता ढोल बडवत असताना लोकशाही बडू नका आणि बडवू नका आणि बुडू नका ही त्यांच्याकडून विजयाचं अभिनंदन करत असताना अपेक्षा राहणार आहे.
महाराष्ट्रात घडलं काकणभर सरस बिहारमध्ये घडलं. महाराष्ट्रातल्या विजयी लोकांना सुद्धा चिमटा काढून विचार, खरंच मी विजयी झालो का? तेच SIRच्या संदर्भात अगोदर पण जोरामध्ये चर्चा झाली होती SIR बद्दल आणि सातत्यानं बोललं जात होतं. मला हा भारतीय जनता पक्षापेक्षा ज्ञानेश कुमारांचा विजय वाटतो. ते जे काय बसले आहेत ना तिकडे, त्यांनी ठरवलं की लोकशाही मानायचीच नाही आणि म्हणून जे घडतंय ते सगळंच अनाकलनीय आहे, अविश्वसनीय आहे. म्हणजे कुणालाही असं वाटलं नव्हतं की खासागीच होईल पण ठीक आहे, परत त्यांच्याही पक्षातील कुठल्याही माणसानं 190 195 जागा कधीच सांगितल्या नाही, ते 160च्या पुढे जात नव्हते. आज अचानक असं काय घडलं कल्पना नाही. आता बिहारमधले मतदार या बाबतीत सांगतील की खरंच असं मतदान झालंय का, नसेल तर महाराष्ट्र झाला एवढंच समजायचं.
तेजस्वी यादव मागे आहे. भाजप होत नाही.
मागे आता म्हणजे त्यांचा पराभवच नजरेसमोर दिसतोय.
हम्म,
त्याच्यामुळे खरंच लोकशाहीवरचा विश्वास किती ठेवावा असं वाटायला लागलं की असं घडू शकत नाही.
हम्म,
निदान तेजस्वी यादवांच्या बाबतीत घडू शकत नाही, पण ते घडतंय.
हम्म,
दोघंही बंधू, एक तर बंधू तर दुसरा तर बंधू खूपच मागे आहे. त्यामुळे मधल्या काळामध्ये काही माध्यमांनी जे काय दाखवलं की बाहेरून कशी लोक आली, ट्रेन कशी आली, हरियाणाहून कशी ट्रेन आली, आणखीन काय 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 आहे, तर जे सतत बोललं जातंय वोट चोरी, त्या वोट चोरीचं हे आज विजय आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. दुसरीकडे भाजपची संख्या वाढली आहे बिहारमध्ये. म्हणजे सुरुवातीला तर फक्त नितीश कुमारांची ताकद होती.
किती की संख्या वाढली, दोघांमध्ये फार फरक आहे असं मला माहिती नाही.
हा, नाही, नितीश कुमारांची ताकद होती, नितीश कुमारांची ताकद होती, आता भाजपची देखील तिथे ताकद वाढली.
मला आत्ताच
म्हणजे प्रादेशिक पक्ष.
पूर्वी सुद्धा नितीश कुमारांची ताकद कमीच होती की जेव्हा माननीय नितीश कुमारांना मुख्यमंत्री केलं तेव्हा सुद्धा नितीश कुमारांची संख्या कमी होती.
हम्म, हम्म,
तीच गोष्ट आम्ही महाराष्ट्रात तेव्हा सांगत होतो की संख्यावर धरायचं तर मग नितीश कुमारांना कसं तुम्ही मुख्यमंत्री केलं?
हम्म.
आणि